नमस्कार, आपलं यूट्यूब चॅनल Pushpa's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गाजरचा हलवा कसा बनवायचा त्याची रेसिपी बघणार आहोत. तोही खव्याचा वापर न करता आपण हलवा बनवणार आहोत. इथे बघू शकता मी 1 किलो गाजर सगळं त्याची साल वगैरे काढून इथं घेतलेले आहेत स्वच्छ धुवून. आणि याच्यानंतर 1 किलो गाजर जे आहेत ते छान असे मी किसणीने किसून घेतलेले आहेत. इथं फ्रेश दूध आहे, हे मी दूध म्हशीचं वापरलेलं आहे, गाईचं सुद्धा तुम्ही वापरू शकता. इथे 1 लिटर दूध मी घेतलेलं आहे. हलवा बनवण्यासाठी आपल्याला कढाई जी आहे ती थोडीशी मोठ्या साईजमध्येच घ्यायची आहे. माझ्याकडे तरी कढाई नव्हती, मी माझ्या मैत्रिणीची मागून इथे आणलेली आहे. आणि जो किस आहे गाजराचा तो आपण याच्यामध्ये टाकलेला आहे. हलवा बनवण्यासाठी 1 किलो जर का गाजर असतील तर त्याच्यासाठी 1 लिटर दूध वापरायचं आहे. जर का तुम्ही खोवा टाकून करणार आहात तर अर्धा लिटर दूध टाकून त्याच्यामध्ये होऊन जातं. पण मी तुम्हाला खोव्याचा वापर न करता गाजरचा हलवा कसा बनवायचा तो आज दाखवणार आहे. एकदम हलवाईची जी पद्धत असते तसाच हा गाजरचा हलवा बनवून इथे रेडी होणार आहे. आणि इथे बघू शकता जे आपण दूध टाकलं होतं ते पूर्णपणे आटलेलं आहे आणि जे आपला गाजरचा किस आहे तो याच्यामध्ये पूर्णपणे शिजलेला सुद्धा आहे. आपल्याला काय करायचं आहे, दूध पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता दूध आपलं आटलेलं आहे. तोपर्यंत आपण याच्यामध्ये जे साखर टाकणार आहोत त्याचं मेजरमेंट करूया. इथे बघू शकता दूध सगळं आटलेलं आहे आणि मी 250 ग्रॅम होईल इतकी साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर टाकू शकता, जर जास्त गोड आवडत असेल तर जास्त सुद्धा घालू शकता. इथे मी 1 वाटी होईल इतकं काजू आणि बदाम सुद्धा घेतलेले आहेत. ते आपल्याला मिक्सरमध्ये थोडंसं दाणेदार बारीक करून घ्यायचं आहे. आणि इथे बघू शकता जी साखर आपण टाकलेली आहे त्याच्यानंतर हलव्याला पाणी सुटतं, ते पाणी थोडंसं आटू द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर जे आपण मिक्सरला फिरवून घेतलेले ड्रायफ्रूट्स आहेत काजू आणि बदाम ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. काजू बदाम टाकल्याच्या नंतर छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ त्याच्यामध्ये शिजू द्यायचं आहे. आणि याच्यामध्ये एक टीप मी तुम्हाला महत्त्वाची सांगणार आहे. आपण ज्यावेळी ड्रायफ्रूट्स वापरतो त्याच्यामध्ये फक्त काजू बदामच आपल्याला हलव्यामध्ये वापरायचे आहेत. जे मनुके असतात ते अजिबात टाकायचे नाहीत. त्याने काय होतं, 15 दिवस अजिबात हा हलवा राहणार नाही आणि आंबट असा वाससुद्धा येतो, त्याने हलवा खराब होण्याची शक्यता असते. म्हणून फक्त काजू आणि बदामच टाकायचे आहेत. इथे बघू शकता मी 150 ग्राम होईल इतकं तूपसुद्धा याच्यामध्ये घालणार आहे. आपलं जे साखरेचं पाणी सुटलेलं होतं हलव्याला ते सुद्धा पूर्णपणे आटलेलं आहे आणि याच्यानंतर ही प्रोसेस आहे. आपल्याला इथे एक वाटीभर होईल इतकं तूप याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. वजनानं बघाल तर 100 ग्राम इतकं टाकायचं आहे आणि या वाटीचं जे वजन आहे तेच 50 ग्राम होतं, त्यामुळे 100 ग्राम होईल इतकं तुम्ही तूप घालायचं आहे. तुपाने या हलव्याला इतकी छान टेस्ट येते ना, बनवलेला हलवा एका तासामध्ये पूर्णपणे संपून जाईल, इतकी छान टेस्ट लागते. याच्यानंतर आपल्याला तूप सगळीकडे मिक्स करून घ्यायचं आहे आणि इकडे बघू शकता किती छान असं आपल्या हलव्याला कलरसुद्धा आलेला आहे आणि हलवासुद्धा एकदम दाणेदार असा बनून इथे रेडी झालेला आहे. याच्यानंतर जी मेन प्रोसेस आहे ती म्हणजे आपल्याला 2 चमचे होईल इतकं वेलची पूड टाकायची आहे. वेलची पूड टाकल्याच्या नंतर छान असं हलवा मिक्स करायचा आहे आणि याच्यावरती झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. याने काय होते, जी वेलचीची टेस्ट आहे आणि त्याचा जो सुगंध आहे तो हलवा खाताना खूप छान लागतो, म्हणून झाकण लावणं गरजेचं आहे. मैत्रिणींनो, बघू शकता किती छान असा आपला हलवा इथे बनून रेडी झालेला आहे आणि हलव्याचा कलरसुद्धा बघू शकता किती छान असा आलेला आहे. असाच पारंपरिक दाणेदार पद्धतीचा जो हलवा आहे तो तुम्हीही एक वेळ नक्की बनवून ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर का नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता हा हलवा तुम्हाला डिशमध्ये काढून दाखवते. बघा किती छान असा दाणेदार हलवा इथे आपला बनवून रेडी झालेला आहे. फक्त एका तासामध्ये बनवून रेडी होतो आणि खूप छान चवीला आणि टेस्टी पौष्टिक असा हलवा इथे बनवून रेडी झालेला आहे. तर एक वेळ ही रेसिपी नक्की ट्राय करा. सध्या गाजराचा सीझन तर आहेच, सगळीकडे अवेलेबलसुद्धा आहेत. चला तर मग भेटूया अजून एका व्हिडिओमध्ये.